नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, आज एक भव्य दिव्य असं मांडवे येथे एक दुसरा एक बैल हे मैदान चालू होतं. अतिशय सुंदर असं गट पूर्ण झालेले आहेत मित्रांनो. या मैदानाचे टोटल 53 गट या मैदानात पळाले. अतिशय सुंदर असं नियोजन झालं होतं. अनेक बैलगाडी मालकांनी सहभाग देखील घेतला होता. पण मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आता सध्या तरी पावसाचे दिवस चालू आहेत आणि पेडगाव फाटी म्हटलं की पाऊस जरी आला तरी पळण्यासाठी काही अडचण होत नसते. आणि हे मैदान पेडगाव फाटीवर होतं आणि या मैदानात टोटल 53 गट पूर्ण झालेले होते. आणि मित्रांनो, जोरदार पाऊस आला आणि फाटी जी पेडगावची फाटी आहे त्या फाटीवर जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे हे मैदान थांबवण्यात आलेलं आहे. पण नक्की हे मैदान होणार की नाही याची देखील अपडेट आपण देणार आहे. तर मित्रांनो, टोटल 53 गट पूर्ण झाल्यानंतर आयोजकांनी अतिशय सुंदर असा निर्णय घेतला. बैलांच्या इजा होऊ नये म्हणून अतिशय सुंदर असा बैलगाडी मालक असतील, आयोजक असतील, यांनी सगळ्यांनी निर्णय घेऊन हे मैदान थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. आणि जेवढे पण 53 गट पळाले त्या सर्व गटातील सर्व गाडी मालकांना योग्य ते बक्षीस देऊन या मैदानाची शोभा वाढवणार आहेत. अतिशय सुंदर असं टॉपचं नंदी आलं होतं. बलमा असेल, बकासुर असेल, लाडो असेल, असे सर्व नंदी या मैदानात उतरले होते. पण पावसापुढं कोणाच चालत नाही आणि हे मैदान कॅन्सल झालेलं आहे मित्रांनो. त्यामुळे आपला लाडका बारा हिंद केसरी बकासूर आज एक नवीन चेहरा उजेडात आणण्यापासून वंचित राहिला. पण नक्कीच गटाला अतिशय सुंदर अशी गाडी पळाली आणि हा नंदी म्हणजे वजीर उदयास आला. तर मित्रांनो, नक्कीच बकासूरच्या पुढील मैदानासाठी शुभेच्छा. बकासूर आपला सेमीसाठी धावणार नाही. धन्यवाद.